नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला गणपती बाप्पाचे आवडते तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहे. कधी कधी तांदळाच्या पिठाची उकड बिघडते, पण तुम्ही या पद्धतीने उकड करून पाहिली तर तुमचे मोदक कधीच बिघडणार नाही. चला तर मग आजच्या या गोड रेसिपीला सुरुवात करूयात. मोदक बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण सारण तयार करून घेणार आहोत. पहिल्यांदा कढईमध्ये पाणी गरम करून उकळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे सारणाला तिखट तेलकट वास येणार नाही. कढईमध्ये 1 चमचा खसखस घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर खसखस हलकीशी गरम करून घेऊया. खसखस छान भाजून झाल्यावर खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायची आहे. कुटलेली खसखस मोदकामध्ये छान लागते. खसखस छान भाजून झालेली आहे. थोडी थंड झाल्यावर आपण खलबत्त्यात कुटून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराच्या नारळाचे खोबरे खवलून घेतलेले आहे. तूप आपलं वितळलेलं आहे. खवललेले खोबरे घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर खोबरे हलकेसे गरम करून घेऊया. खोबरे जास्त गरम करायचं नाहीये. जर खोबरे जास्त गरम केले की ते कोरडे होईल आणि मोठ्या आचेवर खोबरे गरम केले तर ते लगेच करपेल. 5 ते 6 मिनिटे झाल्यानंतर खोबरे आपले छान हलकेसे गरम झालेले आहे. याच्यामध्ये आता आपण गूळ घालूया. इथे मी पाव किलो गूळ विळीने चिरून घेतलेला आहे. गूळ घालूया. गूळ चिरून घेतल्यामुळे तो खोबऱ्यामध्ये मिक्स होऊन लगेच विरघळेल. गूळ मिक्स करत असताना गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी कमीच ठेवायची आहे. 7 ते 8 मिनिटे झालेले आहे. खोबरे गुळामध्ये छान शिजलेलं आहे. आता सारण जास्त वेळ परतत राहायचं नाहीये. सारण जास्त वेळ परतत राहिलं तर ते कोरडे होईल. याच्यामध्ये आता 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ घालूया. कुटून घेतलेली खसखस, 1 टीस्पून वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना सारणाचा छान गोड असा खमंग वास येत आहे. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करूया. सारण कढईतून काढून एका ताटामध्ये काढूया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवण्यासाठी पातेले थोडे मोठेच घ्यायचे आहे. ज्या वाटीने पीठ मोजून घ्याल त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी पिठाला 2 वाटी पाणी पातेल्यात ओतायचं आहे. बाहेरच्या आवरणाला चव लागावी म्हणून चिमूटभर मीठ, थोडीशी साखर घालायची. तसेच 2 चमचे तूप आणि 2 चमचे दूध घालूया.
मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून मोठ्या आचेवर याला खळखळून उकळी आणूया. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढूया. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 2 वाटी सपाट तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. आता या उकळलेल्या पाण्यात थोडं थोडं पीठ घालूया. लाटण्याच्या साहाय्याने पीठ असं ढवळून घेऊयात. ढवळत असताना पिठाच्या गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. उकळलेले पाणी घातल्यामुळे पीठ लगेचच फुलायला सुरुवात होते. शिल्लक राहिलेलं पीठ सगळं घालूया. पुन्हा हलवून घेऊया. 4-5 मिनिटे झाल्यानंतर पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पाण्याचे आणि पिठाचे प्रमाणही आपलं योग्य झालेलं आहे. आता गॅसची आच कमी करून पातेले गॅसवर ठेवूया. पीठ आपण उकळत्या पाण्यात घातलं तरी याला आणखीन थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. गॅसची आच कमी करून पातेल्यावर झाकण ठेवून याला 2 वाफा आणूया. पीठ शिजत आहे तोपर्यंत आपण ताटाला तेल सर्व बाजूने व्यवस्थित लावून घेऊया. 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. गॅस बंद करूयात आणि झाकण काढूयात. पीठ मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. पीठ गरम असल्यामुळे फुलपात्राच्या साहाय्याने या पद्धतीने मळून घेऊयात. फुलपात्राच्या साहाय्याने आपण जसजसं पीठ मळत जाऊ तसं तसं ते एकत्र व्हायला सुरुवात होते. हे बघा, पीठ आपलं कसं एकत्र व्हायला लागलेलं आहे. आता आपल्याला पीठ हातानं मळून घ्यायचं असल्यामुळे हाताला तेल आणि थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी थोडंसंच घ्यायचं आहे. दोन्ही हाताने पीठ छान मळून घेऊया. पीठ थोडं कोमट झाल्यामुळे आपल्याला लगेचच व्यवस्थित मळता येते. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे.
आता आपण मोदक तयार करायला घेऊयात. सुक्या पिठाचा हात घेऊन लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. दोन्ही हाताने गोळा मळून चपटा असा करून घ्यायचा आहे. गरजेनुसार सुक्या पिठाचा वापर करायचा आहे. आता पुरी एवढा आकार होईल इतपत आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. लाटताना लाटी कुठेही जाड किंवा पातळ ठेवायची नाहीये. हे बघा, लाटत असताना पीठ कसं आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे हे लगेचच समजतंय. पुरी आपली छान लाटून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण सारण घालूया. सारण भरून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पारीच्या मुखऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, पारीच्या मुखऱ्या कशा सुंदर झालेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोदक तयार करून घ्यायचा आहे. मोदकाचे जे वरचे टोक आहे ते चिमटीच्या साहाय्याने लहान करायचे आहे. मोदक आपला कसा छान तयार झालेला आहे हा बघा. आता मोदकाला केशर लावून घेऊयात. केशर लावल्यानंतर मोदक आणखीनच सुंदर दिसायला लागलेला आहे. मोदक उकडायला ठेवायच्या अगोदर त्याची फक्त खालची बाजू पाण्यात जरा बुडवून ठेवायची आहे. ही बघा, या पद्धतीने मोदकाची खालची बाजू पाण्यामध्ये बुडवून ठेवायची आहे. कढईमध्ये आता गॅसच्या मोठ्या आचेवर पाणी उकळायला ठेवायचं आहे.
5-6 मिनिटांनंतर पाणी उकळायला लागलेलं आहे. आता आपण याच्यावर मोदकाचे ताट उकडायला ठेवूयात. झाकण ठेवूयात. गॅस शास मोठी करून बरोबर 10 मिनिटे मोदक उकडून घेऊयात. 10 मिनिटे झालेले आहेत. गॅस बंद करून झाकण काढूया. मोदक आपले छान उकडलेले आहेत. पकडीच्या साहाय्याने मोदकाचे ताट बाजूला काढूया. याच पद्धतीने आपण शिल्लक पिठाचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही तांदळाचे पीठ उकडून घेतलं तर तुमचे मोदक बिघडणार नाहीयेत. या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे मोदक तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.